अकोले तालुक्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अकोले तालुक्यात प्रथमच नववीतून दहावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्त सहज शिक्षा लर्निंग ॲपचे निशुल्क वितरण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. इयत्ता नववीतून दहावीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या अकोले तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी हे ॲप्लिकेशन अगदी मोफत असणार आहे. ॲपच्या माध्यमातून इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयांच्या ऑनलाईन ट्युशनची 24 तास सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे ॲप्लिकेशन मराठी माध्यमातून, सेमी इंग्रजी माध्यमातून तसेच इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. आज सकाळी अगस्ती महाविद्यालय अकोले या ठिकाणी या ॲपचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी मेगामाइंड टेक्नॉलॉजी कंपनीचे क्लस्टर हेड प्रशांत पवार यांनी विद्यार्थ्यांना ॲपबद्दल मार्गदर्शन केलं. या ॲपचे मोफत वितरण सुरू झाले असून अकोले तालुक्यातील सर्व शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यकर्त्यांशी तसेच कार्यालयाशी संपर्क साधावा. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
नववीतून काही दिवसामध्ये दहावीमध्ये जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आम्ही सहज शिक्षण लर्निंग ॲप तुम्हाला देत आहोत आणि त्यासाठी माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यासाठी संपर्क केला तर चांगलं होईल. त्या ॲपमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे जे काही तुमचे धडे आहेत तर ते सगळे त्याच्यामध्ये असणार आहेत आणि तुम्ही घरच्या घरी बऱ्यापैकी जे काही तुम्हाला शाळेमध्ये समजणार नाही त्याचा सराव करू शकाल आणि चांगलं मेरिट घेण्यासाठी हे गुणवत्तेसाठी उपयोगाला येणार आहे. यासाठी आपण जो काही नंबर आहे त्याच्याशी संपर्क साधू शकता, 7709738352 ह्या नंबरशी आपण संपर्क साधून त्यासंबंधी माहिती घेऊन त्यासाठी ॲप्लिकेशन करू शकाल. तर सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर हे जे ॲप माझ्या कार्यकर्त्यांनी आपल्या सेवेमध्ये उपलब्ध करून दिलं आहे, तशी याची किंमत 7,000 आहे, परंतु तुम्हाला फ्री दिलं जाणार आहे. त्यासाठी आपण संपर्क करावा, विद्यार्थ्यांनी संपर्क करावा, पालकांनी संपर्क करावा आणि शिक्षकांनीही संपर्क करावा.